सर्वांनी बसण्याचा आगमन झालेला आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा घेतल्या जातील, पण आपल्याला विनंती आहे. सर्वांनी विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं समोर. साहेब आपल्याला मार्गदर्शन.
आणि जी अत्यंत प्रतिष्ठेची अशी ही नांदेडची लोकसभा निवडणूक झाली होती, त्या ठिकाणी विरोधी उमेदवारांनी या ठिकाणी मोठमोठ्या या ठिकाणी सभा घेतल्या होत्या. भारताच्या प्रधानमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली, सगळ्या मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या, पण या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेब यांच्या विजयासाठी या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा मोठा नेता या ठिकाणी आलेला नसतानाही या नांदेड लोकसभेतील जनतेने ही निवडणूक अत्यंत जिकरीची केली होती. जनता विरुद्ध भांडवलशाही, जनता विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही निवडणूक झाली. या ठिकाणी अशा पद्धतीची निवडणूक होऊन धनदांडग्यांना या ठिकाणी पाडण्यात आलं आणि या ठिकाणी सत्याचा विजय झाला. त्याच या आम्ही या परिस्थितीमध्ये आम्ही महाविकास आघाडी, आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यासोबत संभाजी ब्रिगेडची युती आहे. आम्ही त्यांच्या वसंतराव चव्हाण साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी या प्रचारामध्ये भाग घेतला आणि गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार केला. त्या पद्धतीनं जनतेनं त्यांना भरभरून या मतदानरूपी आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. ते येणाऱ्या काळामध्ये जनतेचा या गोष्टी त्यांनी जे आशीर्वाद दिला आहे त्याला कुठेही तडा जाणार नाहीत, एवढं या ठिकाणी सांगतो.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचा मनस्वी संभाजी ब्रिगेडचा घटक पक्ष म्हणून या ठिकाणी अभिनंदन करतो. ही लढाई आज हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा पद्धतीने झाली होती. या ठिकाणी लोकशाहीचा विजय झालेला आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांचं या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांचं मी एक घटक पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांचं सर्वांचं आभार मानतो आणि पुन्हा एकदा वसंतराव चव्हाण साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.